Raj Thackeray आणि Uddhav Thackeray ंनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला आणि लगेचच हालचालींना वेगही आला. प्राथमिक शाळेतील हिंदी सक्ती विरोधात पाच जुलैला होणाऱ्या मोर्चामध्ये दोन्ही भाऊ बऱ्याच वर्षांनी एकत्र दिसणार आहेत. मुख्य नेत्यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता मनसे आणि ठाकरे गटाचे नेते एकत्र दिसू लागले आहेत. मनसेचे नेते sandeep deshpande आणि ठाकरे गटाचे नेते वरुण सरदेसाई यांनी शुक्रवारी दादरमध्ये एकमेकांची भेट घेतली. Raj Thackeray यांच्या शिवाजी पार्कमधील निवासस्थानापासून काही अंतरावरच असलेल्या जिप्सी या रेस्टॉरंटमध्ये sandeep deshpande आणि वरुण सरदेसाई यांची भेट झाली. जिप्सी रेस्टॉरंटच्या बाहेरच्या भागात असलेल्या बाकड्यांवर बसून हे दोनही नेते गप्पा मारत होते. साहजिकच प्रसारमाध्यमांचं लक्ष त्यांच्याकडे वेधलं गेलं. यावेळी त्यांच्याशी संवाद साधला गेला. याचवेळी वरुण सरदेसाई नेमकं काय म्हणाले पाहूयात.
आहे. त्यावर Raj Thackeray साहेबांनी, मी परत एकदा सांगतो, त्यांनी सहा तारखेची घोषणा केली. मराठी कृती समितीने सांगितलं की सात तारखेला आम्ही मोर्चा काढणार. त्या मोर्चाला Uddhav Thackeray साहेबांनी पाठिंबा दर्शवला. मग विषय एक असेल तर दोन मोर्चे कशाला? मराठी माणसासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे अशी भूमिका ती Uddhav Thackeray साहेबांची पण होती, Raj Thackeray साहेबांची पण होती. वरिष्ठ नेत्यांमध्ये चर्चा झाली आणि मग सगळ्यांना सोयीस्कर असं आषाढी एकादशी पण नाही आहे, रविवारी आषाढी एकादशी आहे, त्यामुळे रविवार नको, सोमवारी लोकांना कामाला जायचं त्यामुळे सोमवार नको, शनिवारचा दिवस हा निवडला गेला. आणि शनिवारच्या दिवशी आता सगळे तमाम मराठी भाषेवर प्रेम करणारी जनता यांना आव्हान आहे की तुम्ही सगळ्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं, हिंदी आक्रमण महाराष्ट्रावरचं थांबवावं म्हणून त्याचं नियोजनाकरता, आणि केवळ नियोजन नाही तर बाकी सुद्धा इतर काही गप्पा मारण्याकरता मी भेटलोय.
नाही, पण भविष्यात सुद्धा अशा भेटीगाठी होत राहतील का? कारण महापालिका निवडणुका सुद्धा आहेत, फक्त मोर्चा पुरतच नाही तर भविष्यासाठी सुद्धा.
भविष्यातही युती असणार आहे का?
बघा, मराठी माणसाची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करत्या करणं करण्याकरता Uddhav Thackeray साहेब सुद्धा पावलं घेतील, Raj Thackeray साहेब सुद्धा पावलं घेतील. आम्ही तर केवळ मी असेल, मी माझ्या पुरतं सांगतो, मी पक्षाचा कार्यकर्ता आहे. आमच्या पक्षाची जशी अशी भूमिका असेल तसं तसं आम्ही सांगत जाऊ. या संपूर्ण नवीन बांधणीकडे, मराठी माणसाच्या एकजुटीकडे आम्ही प्रचंड सकारात्मक आहोत. मराठी माणूस प्रचंड सकारात्मक आहे आणि Uddhav Thackeray साहेबांनी वर्धापन दिनाला सांगितलंय, मराठी माणसाच्या मनामध्ये जे आहे ते घडेल.
संदीपजी, जबाबदारी तुमच्या दोघांना दिली.
आज आता आम्ही भेटल्या क्षणी आपण सगळीकडे आलेला आहात आणि मी म्हणाल जसं मी आठवड्यातले दोन तीन दिवस शिवसेना भवनला येतो, संदीपजी इकडे असतात म्हणून आज आम्ही भेटलो. त्यामुळे सगळ्याच गोष्टी आजच सांगायच्या याची काही गरज नाही. तुम्ही जसे जसे पुढे पुढे जाल तसं तुम्हाला गोष्टी कळतील.
थालीपीठवरती चर्चा झालेली आहे, काय चर्चा एकमेकांना दोघांमध्ये?
थालीपीठ म्हणजे आता जिप्सीमध्ये जेवणच आपलं मराठमोळं मिळतं. आम्ही पण जिप्सीत जेवायला येतो, ते पण येतात, सगळीच मराठी माणसं जिप्सीत जेवायला येतात. त्यामुळे थालीपीठावरच केवळ नाही, अजून तुम्ही जर काही दिलं तर आम्ही पोहे बिहे ते पण खायला तयार होतो.
नाही, मला तर वाटतं जो मोर्चा होणार आहे पाच जुलैला, त्या मोर्चाची तयारी करायला आणि त्या संदर्भात प्राथमिक चर्चा करायला आम्ही भेटलो होतो. आमची त्या संदर्भातली भेट झाली आणि आम्ही त्याच्या संदर्भात काय करता येईल, कसे जास्तीत जास्त लोकांना सहभागी करून घेता येईल याच्या संदर्भातली आज प्राथमिक भेट झाली.
त्यामुळं या भेटीगाठी फक्त मोर्चापुरत्याच मर्यादित न राहता पुढे काय वळण घेतात हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. Bureau report, Lokmat dot com.